नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. लोकसभा मतदानासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांसाठी आनंदाची बातमी. एक मे पासून कशेडी बोगद्यातून वाहतूक होणार सुरू. पेणमधील दीव येथे राहत्या घराला लागली आग. आगीत लाखोंचं साहित्य जळून खाक. अथक प्रयत्नानंतर आग विझवण्यात यश. मुंबई गोवा महामार्गावर लांजा शहरानजीक बर्निंग ट्रकचा थरार. गोव्याच्या दिशेनं निघालेल्या ट्रकचे मोठे नुकसान. आणि रत्नागिरी तालुक्यात विनायक राऊत यांची प्रचार सभा संपन्न. मंत्री narayan rane यांच्यासह विरोधकांवर केली सडकून टीका. पाहुयात सविस्तर वृत्त. लोकसभा मतदानासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कशेडी बोगद्यातील वाहतूक एक मे पासून पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. बोगद्यातून दुहेरी वाहतूक सुरू केली जाणार असून मतदानासाठी मोठ्या संख्येनं चाकरमानी कोकणात येण्याच्या शक्यतेने हा निर्णय घेण्यात आला आहे. वळणावळणाच्या कशेडी घाटातील प्रवासाच्या वेळेत बचत होणार आहे. पाच ते सात मिनिटात आता कशेडी घाटाचं अंतर बोगद्यावाटे कापता येणार आहे. मध्य रेल्वेच्या मुंबई, पुणे, नागपूर स्थानकांवरून कोकण रेल्वेमार्गे जाणाऱ्या गाड्यांची आरक्षित तिकिटे प्राप्त होणे मुश्किल होत असून कोकण रेल्वे मार्गावरील प्रतीक्षा यादी आता मोठी असल्याची बाब कोकण विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष जयवंत दरेकर यांनी रेल्वे बोर्डाच्या निदर्शनास आणून दिली आहे. या पार्श्वभूमीवर कोकण मार्गावर चिपळूण, रत्नागिरी ते सावंतवाडीसाठी नव्या गाड्या कायमस्वरूपी चालवाव्यात असे साकडे कोकण विकास समितीने केंद्रीय रेल्वे मंत्री आणि केंद्रीय राज्यमंत्र्यांसह रेल्वे बोर्डाच्या अधिकाऱ्यांना घातले आहे. कोकण रेल्वे मार्गे धावणाऱ्या गाड्यांमध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत चार लाख त्र्याहत्तर हजार नऊशे अठ्ठेचाळीस प्रवासी चार्ट तयार झाल्यानंतर प्रवासी प्रतीक्षा यादीत राहून प्रवाशांना आरक्षण उपलब्ध झाले नाही. याच कालावधीत तब्बल सत्तावीस लाख शहात्तर हजार सहाशे शहात्तर प्रवाशांनी अनारक्षित तिकिटे काढल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. कोकण मार्गावरून धावणाऱ्या अठरा रेल्वे गाड्यांची प्रतीक्षा यादी पाहता चिपळूण, रत्नागिरी, सावंतवाडीसाठी स्वतंत्र नवीन गाडी चालवणं गरजेचं आहे याची तीव्रता दिसून येते. यामुळे रेल्वे बोर्डाने स्वतंत्र गाडी चालवण्याच्या दृष्टीने कोकण विकास समितीच्या बरोबरीनेच जल फाउंडेशनच्या माध्यमातून देखील पत्रव्यवहार करून त्यासाठी पाठपुरावा केला जाईल. पेण तालुक्यातील दीव येथे लक्ष्मी पाटील यांच्या राहत्या घराला आग लागून रोख रक्कम आणि इतर साहित्यासह एकूण एक लाख एकोणपन्नास हजार रुपयांचं नुकसान झालंय. पेण तालुक्यातील दीव येथे लक्ष्मी पाटील यांच्या घराला रविवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. यावेळी ग्रामस्थांनी आग विझवण्यासाठी धाव घेतली. दरम्यान पेण नगर परिषदेच्या अग्निशमन दलास पाचारण करण्यात आलं. काही तासांच्या प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय.
या आगीत लक्ष्मी पाटील यांच्या घरातील रोख रक्कम पन्नास हजार आणि संगणक, फर्निचरसह शिलाई मशीन, गॅस सिलेंडर, पाईप, पंखा, कूलर असं साहित्य मिळून एक लाख एकोणपन्नास हजार रुपयांचं नुकसान झालं असून या नुकसानीचे पंचनामा संबंधित तलाठी यांनी केला असून पुढील तपास करण्यात येत आहे. पेण तालुक्यातील वाशी येथील यात्रेकडून पेणकडे येत असलेल्या रिक्षाला वाशी नाका रोडवर इको कारने जोरदार धडक दिली. या धडकेत रिक्षातील दाम्पत्य आणि रिक्षा चालक गंभीर जखमी झाले. यातील महिला लीलावती पाटील यांचा मृत्यू झालाय, तर मकरंद पाटील यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना पेणमधील म्हात्रे हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर रिक्षा चालक सुनील पाटील यांना कळंबोळी येथील एम जी एम हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेचा अधिक तपास वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. यातील इको कार चालक हा नशा करून वाहन चालवत असल्याचा संशय व्यक्त करत नशा वा-, करून वाहन चालवणाऱ्यांवर कारवाईची मागणी आता केली जाते आहे. आज मुंबई गोवा महामार्गावर लांजा शहरानजीक बर्निंग ट्रकचा थरार पाहायला मिळाला. गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रकला आग लागल्यानं हा ट्रक जळून खाक झाला. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि टँकरच्या साहाय्यानं ट्रकला लागलेली आग विझवण्यात आली. तर पाच दिवसांपूर्वी गोवा राज्यात आलेले तेलंगणा येथील पर्यटक रविवारी दुपारी तिलारी घाटमार्गे बेळगाव येथे जात असताना एका चढावावर प्रचंड उकाड्यानं कार गरम होऊन अचानक धूर येऊ लागल्यानं चालकाने कार तेथेच उभी करून आतील पाचही पर्यटक बाहेर पडले आणि क्षणातच कारने पेट घेतला. या ठिकाणी आग विझवण्यासाठी काहीही उपलब्ध नसल्यानं कार जळून खाक झाली आहे. या घटनेनं घाटातील संपूर्ण वाहतूक बंद केली. तिलारी नगर तसेच विजयघर घाटाच्या पायथ्याशी वाहने थांबवून ठेवली होती. अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली आणि त्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून रस्त्यावर मधोमध असलेली अपघातग्रस्त गाडी बाजूला केली. शिवसेना ठाकरे गटाचे रायगड लोकसभा मतदारसंघ समन्वयक संजय कदम यांच्या कारचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मुंबई कुर्ला मार्गावर प्रवास करत असताना संजय कदम यांच्या कारला आयशर ट्रकने मागून जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झालाय. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई कुर्ला मार्गावर संजय कदम यांच्या कारला आयशरने मागून जोरदार धडक दिली. या धडकेत कारच्या मागच्या बाजूचा चुराडा झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी आयशर ट्रक ताब्यात देखील घेतलाय. रायगड लोकसभा मतदारसंघातील खेडमध्ये इंडिया आघाडीची सभा पार पडली. या सभेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनंत गीते यांनी कोकणातल्या गद्दारांचा समाचार घेतलाय.
आणि जे प्रतिस्पर्धी आहेत त्याने आयुष्यात विश्वासघात करण्यापलीकडे काय केलं नाही. कोणाला सोडलंय शिल्लक? कोणाला शिल्लक सोडलंय का?
अहो, ज्या अंतुले साहेबांनी राजकीय जन्म दिला, हा जन्म कोणी दिला त्यांना राजकीय? ज्या अंतुले साहेबांनी राजकीय जन्म दिला त्या अंतुले साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. नंतर ज्या sharad pawar साहेबांनी यांना मोठं केलं, या घराण्याला अखंड मंत्री, खासदार सगळं काय दिलं, त्या sharad pawar साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. मागच्या निवडणुकीतच मी त्यांना हद्दपार करणार होतो, मागच्याच निवडणुकीत एकोणीसला, पण त्यांची हद्दपारी वाचवली शेका पक्षाच्या भाई जयंत पाटलांनी. त्यांनी हद्दपारी वाचवली, ते पाठीशी उभे राहिले. त्या जयंत पाटलांच्या पण पाठीत खंजीर खुपसला. परवा मी अलिबागला एका सभेमध्ये होतो, चोंडीला माझी सभा होती, मधु ठाकूर माजी आमदार, त्यांचा मुलगा बोलायला उभा राहिला की पप्पांनी त्याला पाठिंबा दिला, त्यांनी माझ्या पप्पांच्या पाठीत सुद्धा खंजीर खुपसला. आता कोणाच्या पाठीत खंजीर खुपसायचा शिल्लक? त्यामुळे आयुष्यभर ज्याने विश्वासघात केला त्या विश्वासघातक्याला या जिल्ह्यातला मतदार धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या पाठीशी आहे.
राजापूरमधील केळवली जिल्हा परिषद गटात विनायक राऊत यांची प्रचारसभा संपन्न झाली. यावेळी माजी आमदार हुस्नबानो खलिफे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष अविनाश लाड, विद्याधर पेडणेकर यांच्यासह इंडिया आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रचार सभेला राजापूरमधील जनतेचा उत्तम प्रतिसाद लाभल्याचं पाहायला मिळालं.
ह्या सभागृहातली ही तिसरी वेळ आहे, बरोबर ना? त्यामुळे पहिल्या वेळेला जे मताधिक्य मिळालं, दुसऱ्या वेळेला मिळालं, साहजिकच आहे. काँग्रेस, एनसीपी, sharad pawar साहेबांचं, आम आदमी, ह्या सगळे आपण एकत्र आल्यानंतर पूर्वीच्या तिप्पट मताधिक्य ह्या जिल्हा परिषद देणार, यामध्ये कोणती शंका नाही. हे राजापूरचं पासपोर्ट कार्यालय सुद्धा जाऊन narayan rane कधी बघितलात ना, किंवा हा जो रस्ता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग जो झालेला आहे, हा पूर्ण झाल्याचं श्रेय कोणाला घेता येणार नाही, ते विनायक राऊतच्याच प्रयत्नातून झालेलं आहे, अन्यथा नाही.
महाविकास आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांची प्रचार सभा रत्नागिरी येथे पार पडली. यावेळी खासदार विनायक राऊत यांनी भाजपचे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे उमेदवार केंद्रीय मंत्री narayan rane यांच्यावर सडकून टीका केली आहे.
आज एक केंद्रीय मंत्री narayan rane आणि त्यांचं नाव जाहीर करायला तेराव्या यादीपर्यंत थांबावं लागलं त्यांना, तेराव्या यादीपर्यंत. मग याचा अर्थच असा आहे की भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांना माहिती आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विनायक राऊत, इंडिया आघाडीचे उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार, त्यांच्या समोर कोणी द्या तो आपटणार म्हणजे आपटणारच हे माहिती असल्यामुळे शेवटी ठीक आहे, रिटायरमेंट झालेले ग्रस्त रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा नोकरीमध्ये ठेवतात तसा प्रयत्न केला निवडणुकीच्या रिंगणामध्ये.
तर त्यांनी धनुष्यबाण चोरलं आणि आता ते गायब झाले आहेत, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. काहीही झाल्यास कोकणात महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येणार असा ठाम विश्वास आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी व्यक्त केला आहे.
म्हणतात आम्ही बाळासाहेबांचे शिलेदार, पण दुर्दैवातून कोकणामधून हे धनुष्यबाण त्यांनी आमचं चोरलं, घेऊन गेले आणि ते आता नष्ट झालेलं आहे. परंतु काही झालं तर ह्या कोकणावरती वर्चस्व हे महाविकास आघाडीत राहणार हा मला विश्वास आहे.
निलेश राणे काय बोलतात यापेक्षा कोकणवासियांचं मत काय हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार विनायक राऊत यांच्यासोबत संपूर्ण महाविकास आघाडी असल्यानं रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून विनायक राऊत नक्कीच निवडून येतील, तसेच इंडिया आघाडी विजयी होणार असा विश्वास आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी व्यक्त केला आहे. पाहुयात काय म्हणालेत डॉक्टर राजन साळवी.
निलेश राणे काय बोलतो, राणे कुटुंब काय बोलतं ह्याच्यापेक्षा हे कोकण हे शिवसेनाचा बालेकिल्ला आहे आणि आजच्या शिवसेनेच्या जोडीला आज काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये इंडिया, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून विनायकराव आपले उमेदवार आहेत. आम्हाला विश्वास आहे या सात मेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी चांगल्या मतदान होईल आणि चार जूनच्या निकालामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा आपला मतदारसंघ एक नंबर मताधिक्य घेईल हा मला विश्वास आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघासाठी तेरा मे रोजी मतदान होत आहे. या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीनं आपला उमेदवार जाहीर केला असून मावळ मतदारसंघात तिरंगी लढत होणार असल्याचं चित्र तयार झालंय. वंचित बहुजन आघाडीकडून माधवी जोशी यांना उमेदवारी जाहीर केली असून महाविकास आघाडी आणि महायुतीसमोर आता प्रतिस्पर्धी माधवी जोशी यांच्या रूपानं उभा राहिलाय. मावळ लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे पाटील तर महायुतीकडून खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना पुन्हा उमेदवारी दिली असून या मोठ्या लढतीत आता वंचित बहुजन आघाडीनं देखील उडी घेतली आहे. वंचितकडून माधवी जोशी यांना उमेदवारी जाहीर झाली असून मावळ मतदारसंघात आता खऱ्या अर्थानं चुरस निर्माण झाली आहे आणि यामुळे तिरंगी लढत होणार असल्याचं चित्र समोर आलंय.
रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील राष्ट्रवीर संघातर्फे शिवकालीन युद्धकला तसेच स्वसंरक्षण प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर सत्तावीस एप्रिल ते एक मे या कालावधीत तालुका क्रीडा संकुल कौंडाळ तळ्याच्या शेजारी पेण, जिल्हा रायगड येथे होणार आहे. या शिबिरात लाठीकाठी, भाला, तलवार, दांडपट्टा यांसारख्या शिवकालीन युद्धकला शिकवल्या जाणार असून याद्वारे स्वसंरक्षणाचे धडे देखील दिले जाणार आहेत. येणाऱ्या काळात शिवकालीन युद्धकलेचे जतन तसेच स्वसंरक्षणासाठी या युद्धकलेचा उपयोग होणार आहे. रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यात दरवर्षीप्रमाणे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असणारे गांधी शेख सलाउद्दीन शाहबाबांचा उर्स वीस आणि एकवीस एप्रिल रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. या उर्स दरम्यान हिंदू आणि मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. या प्रसंगी महायुती तसेच इंडिया आघाडीच्या अनेक नेते कार्यकर्त्यांनी उर्सला भेट दिली.
के जाने की जरूरत ही नहीं, अब तुझे लौट के जाने की जरूरत ही नहीं, लौट के जाने की जरूरत ही नहीं, अब तुझे लौट के।
कोकणची लोककला म्हणजे नमन. नमन ही लोककला आजही कोकणात जपली जाते. या लोककलेमधील राम रावण नृत्य हे देखील तितकेच आकर्षक ठरते. रत्नागिरी येथील मिरजोळे येथे हनुमान जयंतीनिमित्त अशाच राम रावण नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. कालिका कला क्रीडा मंडळ मिरजोळे यांच्या वतीने ही राम रावण नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत विविध संघांनी सहभाग घेतला. कालिका कला क्रीडा मंडळ लक्ष्मीकांतवाडीतर्फे आयोजित स्पर्धेला संपूर्ण तालुक्यातून उत्तम प्रतिसाद लाभला. यावेळी ही राम रावण नृत्य स्पर्धा पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.
मारताना सुद्धा श्रीराम श्रीराम असं म्हटलं तो म्हणजे रावण.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.